इचलकरंजीतील I G M रुग्णालयात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध होत असल्यानं दिवसेंदिवस रुग्णांची संख्याही वाढत आहे. त्यामुळं आता विविध रुग्णांसाठी स्वतंत्र विभागही सुरू करण्यात आलेत. रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावर लहान मुलांचं अतिदक्षता विभाग आहे. या विभागात छतावरून गळती लागून आज शॉर्ट सर्किटनं आग लागली. वायरिंग जळू लागल्याचं पाहून कर्मचारी आणि रुग्णांच्या नातेवाईकांची तारंबळा उडाली. याबाबत माहिती समजताच सुरक्षा रक्षकांनी धाव घेऊन उपाययोजना करत आग आटोक्यात आणली. आग लागली तेव्हा या विभागात बावीस लहान मुलं उपचार घेत होती. त्यामुळं त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. रुग्ण कल्याण समितीचे सदस्य कपिल शेटके यांनी याबाबत आमदार राहुल आवाडे यांना माहिती देताच त्यांनी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी रुग्णालयातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
I G M हॉस्पिटलमध्ये लहान मुलांचा जो वॉर्ड आहे, त्या वॉर्डच्या जे वॉशरूम बाथरूममध्ये अचानक शॉर्ट सर्किट झालं आणि शॉर्ट सर्किट झाल्यामुळं तिथं आग, वायरीनं आग लागली आणि त्याच्यामुळं अचानक धावपळ आपल्याला या इथं आपली झाली. फायर एक्सटिंग्विशरनं ती आग मोठं विझवण्यात आली, परंतु ती आग जी लाग लागली आहे ते वरचं आपले पावसामुळं जे काय आपलं I G M हॉस्पिटलचं जुनी इमारत असल्यामुळं तिथं वरचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचं लिकेजेस किंवा जिथं आपले गळती आहे ती गळती काढणं गरजेचं आहे. त्या गळती काढायचं काम मी आत्ताच पी डब्ल्यू डीचे अधिकारी यांच्याशी बोललो आहे, माननीय तोंडले साहेब, आपल्या सी एस साहेबांशी बोललो आहे, माननीय पालकमंत्री साहेबांशीही मी, आपले पालकमंत्री आबिटकर साहेबांशीही मी या ठिकाणी बोलून घेणार आहे. त्याच्या बाबतीत स्ट्रक्चर ऑडिट आणि इलेक्ट्रिक ऑडिट आणि त्याचबरोबर असणारं फायर ऑडिट हे तिन्ही या ठिकाणी करून घ्यायची व्यवस्था आपल्याला शासनाच्या माध्यमातून केली.
काही वर्षापूर्वी इथली जे लाखो रुपये, करोड रुपये खर्च करून वरचं वॉटरप्रूफिंग केलं होतं तीन ते चार चार वर्षापूर्वी, मग ते टिकलं नाही का?
एकवीस दोन हजार वीस दोन हजार एकोणीसला माननीय प्रकाश आवाडे साहेब पहिल्यांदा आमदार झाल्यामध्ये, मागच्या वेळी आमदार झाल्यानंतर आपल्याला साधारण तेवीस कोटी रुपये आय जी एमच्या विकासासाठी मिळालेले आहेत. त्यातनं वरनं वॉटरप्रूफिंग झालं आहे, परंतु ते कालानुसार त्याला सारखं मेंटेनन्स करायला लागतं. त्या मेंटेनन्सच्या माध्यमातून काय कशा पद्धतीने झाले त्याचं पाठपुरावा त्या ठिकाणी करून घेऊ.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.